नमस्कार, जनमत मराठी बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
कुशाग्र बुद्धिमत्तेचे महामेरू आदरणीय राहुल दादा, आज आपला वाढदिवस. देवांनाही अभिमान वाटावा अशी ही आपली महाराष्ट्र पुण्यभूमी, संतांची भूमी, साक्षात हिमालयालाही आपला हेवा वाटावा असा आपला पाठीराखा रांगडा सह्याद्री, नाशिक जिल्ह्याला नव्हे तर राज्याला हेवा वाटावा असे आपले अतुलनीय कार्य आणि साऱ्या जगाला दिपून टाकणारा अतुलनीय इतिहास शिवरायांनी ज्या मातीत घडवला त्याच नाशिकच्या पुण्यभूमीत पंचाळे पावननगरीत आपला जन्म झाला. ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आमच्यासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी. दादा, आज आपला जन्मदिन. आपल्या जीवनातील प्रत्येक दिवस आपला असा असावा की समाजातील प्रत्येक व्यक्तीला आपला हेवा वाटावा. आपल्या जीवनात कधीच दुःखाची सर नसावी. प्रत्येक क्षणी सुखानेच भरलेली आपली ओंजळ असावी. आज देवाला एकच मागणे, हे देवा, अखिल मानव दुःखी, पीडित, हिरमुसलेल्या आणि जगण्याची नवी दिशा दाखवणाऱ्या या अनमोल व्यक्तिमत्वाला आजच्या सुवर्णदिनी असंख्य आनंदाने भरलेला समुद्र द्यावा. आयुष्याच्या या पायरीवर आपल्या नव्या स्वप्नांना बहर येऊ देत. आपल्या इच्छा, आपल्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ देत. मनात आमच्या एकच इच्छा, आपणास उदंड आयुष्य लाभू दे. या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी आपली सारी स्वप्ने साकार व्हावी. आजचा वाढदिवस आपल्यासाठी एक अनमोल आठवण ठरावी आणि त्या आठवणीने आपलं अनमोल आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं. गुरुवर्य अफाट शक्तीचे स्रोत आदरणीय बळीराम बाबा, दत्त महाराज, नाथ बाबा सदैव तुमच्या पाठीशी राहो. हीच वाढदिवसाच्या निमित्ताने अनमोल शुभेच्छा. आपला नाथभक्त परिवार. दत्तधाम पंचाळ येथील आध्यात्मिक गुरु पंचक्रोशीचे श्रद्धास्थान आदरणीय राहुलदादा यांचा अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या आनंदाच्या वातावरणात संपन्न झालाय. परब्रह्म दत्तगुरू महाराज आणि गुरुवर्य बळीराम बाबा यांच्या प्रेरणेने गेल्या 5-6 महिन्यांपासून अविरत सेवा देत मानवी जीवनात जीवन जगत असताना असंख्य अडचणींना सामना करावा लागतो. त्यामध्ये कौटुंबिक कलह, मुलांचे शिक्षण, मुलामुलींची विवाह, प्रापंचिक अडचणी, उद्योगधंदे यात अपयश, आत्महत्या अशा अनेक विषय घेऊन भाविक आलेले असतात. या सर्व भाविकांना सन्मार्ग लावण्याचे काम या दरबारामार्फत होते. सेवेकरी यांनी दादांचा वाढदिवस मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने संपन्न केला आहे. या कार्यक्रमासाठी नाशिक जिल्ह्याचे माजी खासदार हेमंत गोडसे, सोमठाणे गावचे सरपंच भारत कोकाटे, भाजपाचे ज्येष्ठ नेते व व्यापारी बँकेचे चेअरमन अडके, Janmat Marathi News Channel चे मुख्य संपादक राजेंद्र आंबरे उपस्थित होते. याप्रसंगी गावच्या वतीने केक कापून दत्त महाराज व गुरु महाराजांची फोटो प्रतिमा देऊन दादांचे अभिष्टचिंतन करण्यात आले. गावच्या वतीने शिवछावा ग्रुप पिंपळगाव, त्याचप्रमाणे सर्व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित अतिथी माजी खासदार हेमंत गोडसे यांनी आपले मनोगत व्यक्त करून राहुल दादांच्या कार्याचा गोडवा गाईला साधू संतांच्या आशीर्वादाने समाजातील अनिष्ट प्रथा, व्यसनाधीनता दूर करण्यासाठी बाबांचा जो काही प्रयत्न आहे तो अत्यंत प्रेरणादायी असल्याचे म्हटले आहे. दत्तधाम पंचाळे या ठिकाणी हे सर्व भाविक भक्त सकाळपासून भाविकांच्या सेवेसाठी उपस्थित असतात. या अतिशय धार्मिक कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतून भाविकांशी भाविक उपस्थित होते.
राहुल दादा यांच्या आज अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने खास करून नाशिकवरून माझ्याबरोबर माजी खासदार हेमंतप्पा गोडसे आले. आग्रहाने मी त्यांना इथपर्यंत घेऊन आलो. तेही या ठिकाणी दादांना शुभेच्छा देऊन गेले. त्याचबरोबर उपस्थित नायब तहसीलदार मुंदडा साहेब, आमचे मित्र बाळूकाका आणि उपस्थित सर्वच भाविक आणि दादांवर प्रेम करणारे सर्व महिला भगिनी, माता भगिनी, ग्रामस्थ. खरं तर सर्वच वक्त्यांनी या ठिकाणी सांगताना उल्लेख केला की तरुण पिढीला एक मार्ग दाखवण्याचं काम राहुल दादा करताय. याविषयी मी माझं त्यांच्याशी बऱ्याचदा बोलणं झालंय की कितीतरी मुलांनी व्यसनाच्या आहारी गेली होती, ही सर्व मुलं निर्व्यसनी झाली आणि एक अध्यात्माच्या मार्गाला लागली, स्वतःहून माळ घातली. आत्ता डुंबरे सरांनी सांगितलंय. अशा प्रकारचं अध्यात्माचं काम उभं करत असताना खरं तर आपण खूप भाग्यवान आहोत की या आपल्या पंचाळे गावामध्ये आणि या पंचकृषीमध्ये राहुल दादासारखे गुरु आपल्याला भेटले आणि असं काम त्यांनी या ठिकाणी केलं. मी खरोखर दादांचे खूप आभार मानतो. दादा, आपण अध्यात्माचं काम करताय, लोकांना चांगल्या कामासाठी प्रवृत्त करताय. अध्यात्माबरोबरच आपण सुसंस्कृत अशी पिढी घडवण्याचं कामही येणाऱ्या काळामध्ये करत आहात. खरं तर या ग्रामीण भागामध्ये पूर्वीच्या काळी असंख्य कुटुंब एकत्र पद्धतीने राहायची, 100-100 लोकांचं कुटुंब असायचं, तरी कुठलेही वादविवाद होत नव्हते. दादा, आता तुम्ही या पुढे कुटुंब प्रमुखाने कुटुंब कसं चालवावं याचंही मार्गदर्शन करावं असं मी तुम्हाला विनंती करतो. आणि या सर्व भाविकांच्या वतीने मी माझ्या सोमठाणे ग्रामपंचायतीच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने आपल्याला भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. हे मंदिर आणि या ठिकाणी होणारं धाम हे पवित्र आणि त्याचा नावलौकिक व्हावा अशा शुभेच्छा देतो आणि आपलं आयुष्य निरोगी, समृद्धी आणि समाजाच्या कामासाठी उपयोगी पडो अशी दत्तगुरुचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
लाडके राहुलदादा यांच्या वाढदिवसासाठी उपस्थित असलेले गावातील, परिसरातील आणि जिल्ह्यातील आलेले सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रमंडळी आणि त्यांचे सगळे सहकारी, आज त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी आपण सगळे इथे आलात, त्यांना शुभेच्छा दिल्या. खरं तर एक सुसंस्कृत आणि सुशिक्षित माणूस अशा क्षेत्रात येणं आणि मार्गदर्शन करणं ही काळाची गरज आहे आणि त्याच पद्धतीने खरं तर अतिशय चांगली दत्ताची सेवा, समाजाची सेवा हे त्यांच्या कार्यातनं ते करत आहेत.
आज जसं सर काही वेळापूर्वी बोलले की आजच्या घडीला डिप्रेशन एवढ्या मोठ्या प्रमाणात तरुण पिढीमध्ये वाढलेलं आहे. आजही आपल्या अनेक भागांमध्ये तरुण तरुण मंडळी सुसाईड करतात, कारणं सुद्धा कळत नाही कशामुळे सुसाईड होतात. आणि अशा परिस्थितीमध्ये अध्यात्माची कुठेतरी ओढ असावी, त्याच्या माध्यमातून आपल्या समस्या सुटाव्या, ही खरं तर एक प्रामाणिक भावना आपण समाजामध्ये फिरत असताना माझ्या मनामध्ये येत असते. आज समाजामध्ये आपण बघतो की प्रत्येक जण दुसऱ्याचं वाईट व्हावं याच्यासाठीच चिंतलेला असतो. दुसऱ्याची बदनामी कशी होईल, दुसऱ्याचं नाव कसं खराब होईल, खोटं नाटं बोलणं, एखाद्याला खाली ओढणं, या पद्धतीने खरं तर समाजामध्ये जी परंपरा चालली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे. आपण पुढे चालत असताना दोन लोकांना सोबत घेऊन पुढे जावं ही भावना अत्यंत गरजेची आहे आणि ही भावना खरं तर अध्यात्मातनंच येत असते. जो माणूस अध्यात्माची कास धरतो तो खोटं नाटं वळणाला, खोटं नाटं बोलणारा, लोकांना फसवाफसवी करणारा हा कधी राहत नाही. आणि त्याच्यामुळे खरं तर राहुलदादाने जो हा वसा सांभाळलेला आहे तो अतिशय उल्लेखनीय आहे, कौतुकाचा आहे. आणि या माध्यमातनं खरं तर सुरुवात झालीच आहे. त्यांनी सांगितलं अनेक लोकांनी माळी घातल्या आहे, दारू सोडलेली आहे. आपण समाजामध्ये बघतो राहुलदादा, आजच्या घडीला दारू ही सगळ्यात मोठी समस्या ग्रामीण भागामध्ये झालेली आहे. फिरत असताना अनेक महिला मला दरवेळेस म्हणतात की आमच्या गावामध्ये दारूबंदी व्हायला हवी, पण तुम्ही आम्ही दोन लोक मिळून ह्या गोष्टीला कधीही वाचा फुटणार नाही. जोपर्यंत माणूस स्वतःहून ठरवत नाही की मला दारू सोडायची आहे तोपर्यंत आपण कितीही काहीही केलं तरीही त्याला आपण आळा आणू शकत नाही. मात्र आता राहुलदादांच्या माध्यमातून मला खात्री आहे की मोठ्या प्रमाणात तो बदल आपल्याला समाजामध्ये दिसेल आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सुंदर अशा कार्यामध्ये दत्ताच्या आशीर्वादाने एक सुसंस्कृत चांगला समाज आपल्या परिसरामध्ये निर्माण होईल याची माझ्या मनामध्ये पूर्णपणे खात्री आहे. तसं तर नामदार कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब हे काल येऊन राहुलदादांना शुभेच्छा देऊनच गेलेले आहे आणि राहुलदादांचा आणि आमचा परिचय काही कालचा आजचा नाही, कौटुंबिक संबंध हे अनेक वर्षांचे राहिलेले आहे. राहुलदादा एक कुटुंबाचा सदस्य म्हणून आमच्याबरोबर असतात आणि त्याच्यामुळे कोणताही राजकीय कार्यक्रम नसून हा एक घरचा कार्यक्रम आहे. मी राहुलदादांना माझ्या संपूर्ण कुटुंबाच्या वतीने, कोकाटे साहेबांच्या वतीने त्यांच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देते. अतिशय कमी वयामध्ये तसं राहुलदादा तुम्ही एक खूप मोठं कार्य हाताशी घेतलंय आणि मला खात्री आहे ह्या कार्याला तुम्हाला निश्चितपणाने यश येईल आणि ते यश बघण्यासाठी आम्ही सुद्धा अतिशय उत्सुक आहोत. माझ्या मते काल आपण कोकाटे साहेबांना मंदिरासंदर्भातलं सांगितलेलं आहे आणि तुम्हाला हे देखील माहिती आहे की साहेबांच्या तोंडात नाही हा शब्द कधी नसतो. आणि दत्ताचं मंदिर करणं म्हणजे खरं तर ज्याला ते सौभाग्य लागेल ते खूप नशीबवान राहील असं मला वाटतं आणि त्याच्यामुळे मंदिरासाठी लागेल ती मदत आम्ही निश्चितपणाने करू, त्या बाबतीत काळजी नसावी. तुम्ही फक्त समाज सुधरवायचं काम करा, तो काम तुम्ही केलं तरी माझ्या मते सगळ्यात मोठं कार्य तुमच्या हातून घडेल असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. पुनश्च एकदा मी माझ्या संपूर्ण कोकाटे परिवाराच्या वतीने आपल्याला वाढदिवसाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देते. आपलं आयुष्य हे अतिशय सुखाचं, समाधानाचं, आरोग्यदायी असं जावो अशी प्रार्थना मी दत्ताचरणी करते आणि आपला एक सुंदर कार्यक्रमाचं नियोजन करून आपण सगळ्यांना आमंत्रित केलं त्याबद्दलही आपले मनापासून आभार मानते.
सर्वप्रथम मी राहुल दादांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आपण म्हणतो प्रारब्ध, माझं असं वैयक्तिक मत असं आहे, प्रारब्धापेक्षा आपण जे कर्म करतो त्या कर्माचं फळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे आपण जसे कर्म करतो तसेच आपल्याला फळ मिळतात. आणि कर्म कसे करावे हे त्यांच्याकडे बघून आपल्याला शिकावं, आपल्या सर्वांनीही शिकावं. सर्वात महत्त्वाचं त्यांचं काम काय आहे, आपण सगळ्यांनी तर सांगितलेलंच आहे, माझ्यापेक्षा तुम्ही सगळ्यांना खूप जास्त माहिती आहे ते किती चांगलं काम करतात. पण निराश झालेल्या मनामध्ये आशेचा अंकुर फुलवणं हे काम जे करतायत ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आज आपण म्हणतो ना, आजचा यूथ सगळ्यात महत्त्वाचं, त्यांची जी ताकद आहे ती सगळं यूथमध्ये. आज पण आपण बघतोय पुढे तर यूथ खूप सारे तरुण मंडळी पुढे दिसत आहेत. म्हणजे आज आपण म्हणतो की तरुणांना अध्यात्माचा ओढा नसतो, की तरुणांना अध्यात्म कळत नाही, पण तरुणांना अध्यात्म कसं वळवावं? तरुण जो आहे ना तो त्याला तुम्ही असं म्हणून नाही सांगत की 2 + 2 4च होतात. तो विचारतो 2 + 2 4च का होतात, 5 का होत नाही किंवा 3 का होत नाही, त्याला पटवून द्यावं लागतं. आणि जेव्हा त्याला पटतं तेव्हा तो त्याच आत्मीयतेने खूप त्याचे स्वतःचे 100% 200% देऊन काम करत असतो. ते राहुल दादांनी स्वतः साध्य करून दाखवलेलं आहे आपल्या सर्वांना. त्याच्यामुळेच आजचे सगळे तरुण जे आहेत त्यांची जी टीम आहे ती पूर्ण निस्वार्थ भावनेने, मी स्वतः हे बघितलेलं आहे, कुठलीही काहीही अपेक्षा न करता ते स्वतःही काम करतात, त्याची पूर्ण टीम काम करते. त्यामुळे मी खूप शुभेच्छा त्यांना व्यक्त करतो. त्यांचं जे व्हिजन आहे ते मला माहिती आहे की त्यांना पुढे काय करायचं आहे. त्यामुळे त्यांना दत्त महाराज, त्यांचे गुरुदेव खूप मोठी ताकद देव, एवढी ताकद देव की त्यांचं जे व्हिजन आहे ते व्हिजन त्यांना जो टाइम पिरियड त्यांनी ठरवलेला आहे त्या टाइम पिरियडपेक्षा 50% मध्ये म्हणजे कमी कालावधीत त्यांनी ते काम करून दाखवावं. आणि या सगळ्यांचा फायदा म्हणजे समाज सुधारणा काय असते, आपण जे म्हणतो की समाज सुधारायचा असते स्वतःच्या घरापासून सुरुवात करायची असते. त्यांनी स्वतःचं घर हे पंचाळे गाव सगळ्या सुरुवातीला इथे सुरुवात केली, त्या गावामध्ये सुरुवात केली, या गावाचा यूथ सुधरवला आणि त्याच्यानंतर आता त्यांना पूर्ण जे त्यांचं व्हिजन आहे ते व्हिजन त्यांनी परिपूर्ण पुढे ते करावं. त्यांनी खूप कमी कालावधीमध्ये हे सगळं अचीव्ह केलेलं आहे. त्याच्यापेक्षा अजून कमी कालावधीमध्ये त्यांनी पुढचं सुद्धा त्यांचं जे मोठं व्हिजन आहे ते अचीव्ह करावं ही अपेक्षा व्यक्त करतो, ही शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. Thank you, धन्यवाद.
कारण 2-5 महिन्यापासून सुरू झालेल्या या सेवेमध्ये या सगळ्या पंचक्रोशीतील सगळ्या तरुणांनी माझ्यावरती जो विश्वास ठेवला, दत्त महाराजांवरती जो विश्वास ठेवला, त्यांच्या रीती पद्धतीवरती जो विश्वास ठेवला आणि हा जो सन्मान या सर्व तरुणांनी मला दिला, खरं तर हा एक स्वार्थ आहे. आजचा दिवस म्हणजे माझा जन्मदिवस ही गोष्ट वेगळी आहे, परंतु आजपर्यंतच्या इतिहासामध्ये माझा कधीही वाढदिवस माझ्या कुटुंबाच्या व्यतिरिक्त मी साजरा केला नाही. आणि आजचा हा एवढा मोठा सोहळा जर या ठिकाणी होत असेल आणि माझा सन्मान होत असेल आणि मला आनंद घेता येत नसेल तर याच्या मोठी शोकांतिका कोणतीच नाही. कारण मी माझ्या वाढदिवसासाठी सर्वांना त्रास देऊन इथपर्यंत बोलवणं ही माझी कन्सेप्ट नाही, माझ्या विचारात नाही. कारण मला जो आनंद घ्यायचा आहे तो माझ्या गुरुच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने. आणि यापुढे मी सर्व युवकांना अगदी प्रेमपूर्वक एकच गोष्ट सांगेन की यापुढे माझा जन्मदिवस साजरा करायचा असेल तर तो फक्त आणि फक्त आपल्या बळीराम बाबाचा जन्मदिवसच आपण साजरा करू, म्हणजे मलाही तुमच्यासोबत आनंद घेता येईल. आणि आपण हे बघा, लक्षात घ्या की 2-5 महिन्यामध्ये हा जो तरुण उभा राहिला, सरांनी सांगितलं किंवा प्रत्येकापर्यंत जी काही माहिती आहे, मला कल्पना आहे की तुमचा आनंद आहे, तुमच्या सगळ्या गोष्टी आहे, परंतु यामध्ये काय होईल, एक गोष्ट नक्की होईल की यामध्ये मी थांबेल आणि समाधान मानेल की चला एवढा मोठा परिवार माझ्यासोबत आहे, मला हे समाधान इथं मानायचं नाही. मी सगळ्यांना सांगतो, माझ्या सगळ्या टीमला पण सांगितलं, सगळ्या साहेबांना सगळ्यांना सांगितलं, मी नामोल्लेख कोणाचा करणार नाही, परंतु यांनी कोणतीही गोष्ट मला न सांगता हे इतकं सगळं नियोजन केलेलं आहे. तरी याच्यातून सगळं नियोजन आम्ही 70% सगळं मी काल परवा बसून हे सगळं कॅन्सल केलं, सरांना सांगितलं, परंतु कुणी ऐकायला तयार नव्हतं, म्हणून हा जन्मदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. हा ठरवून अजिबात हा जन्मदिवस साजरा होत नाही. आणि कदाचित इथून पुढे फक्त आणि फक्त बाबांचाच जन्मदिवस आणि जन्म उत्सव आपण साजरा करणार आहोत, यात कुठलीही शंका नाही. याचं कारण असं आहे की जी ऊर्जा स्रोत आहे, जी शक्ती देणारी जी काही ऊर्जा आहे ही बाबा आहे किंवा दत्त महाराज आहे, यांच्या व्यतिरिक्त मी सुद्धा आज शून्य आहे. हे फक्त एक्स्ट्रा मला मिळालं म्हणून मी काहीतरी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. आणि हा जो काही 2-5 हजार जी काही तरुण मंडळी आहे ही जर जोडलेली आहे तर एवढ्यापर्यंत मला सीमित राहायचं नाही आणि मला सीमित राहू देऊ नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे. आणि यापुढे प्रत्येकाने एकच विशेष आपण लक्ष द्यायचं आहे की जो तरुण आहे, मी सरांना सांगितलं किंवा सगळ्या टीमला माहिती आहे की माझे दोनच लक्ष आहे, म्हातारे कोताऱ्यांना मी काहीही मार्गदर्शन करत नाही, काहीही सांगत नाही आणि त्यांच्या आजारावरती माझ्याकडे कुठलंही सोल्युशन नाही. दोनच गोष्टी आहे की ज्या माझ्या भगिनी आहे, जी ज्या ज्यांच्या पतीपासून वंचित त्यांच्या घरी आहे, यांच्यासाठी मला काम करायचंय, त्यांच्यासाठी योग्य मार्गदर्शन करायचंय. आणि जी युवा टीम आज भरकटलेल्या अवस्थेमध्ये आहे त्यांना योग्य मार्गदर्शन नाही आणि जे व्यसनाधीनतेकडे कुठेतरी चालले, डिप्रेशनकडे कुठेतरी चालले, यांच्यासाठी मला खऱ्या अर्थाने मला योग्य ते काम करायचंय, मार्गदर्शन करायचंय. या ठिकाणी भव्य दिव्य असं फार मोठं दत्त महाराजांचं मंदिर उभं राहणार आहे. बापू भाऊ साक्षीदार आहे की माझ्या गुरूंचा काय आशीर्वाद मला आहे. आणि या ठिकाणी पंचाळ्याचं नाव, या पंचाळ्याच्या पंचकृषीतलं नाव एक 10-12 वर्षामध्ये त्यांचा आशीर्वाद असा आहे की या ठिकाणी हे जे दत्त मंदिर बनणार आहे हे प्रति गाणगापूर राहणार आहे, हे बाबांचा आशीर्वाद आहे. आणि त्यामुळे एवढ्याशा समाजामध्ये आपल्याला सीमित न राहता आपल्याला फार मोठं काम करायचं आहे आणि फार मोठ्या युवा टीमला आपल्याला एकत्रित करायचं आहे. आज एवढी मोठी युवा टीम मी बघतो ना की खरोखर मी देवापुढे सगळे गेल्यानंतर रडतो की यांच्यासाठी मी काय करू आणि किती करू हा प्रश्न मला पडतो. कारण यांच्या ज्या काही समस्या, या समस्या जाऊ द्या, परंतु हे जे तन मन धनाने काम करताय ना, आपल्या प्रत्येकाचा व्यापार, व्यवसाय, प्रपंच, शेती, वाडी, दूध, गाया सगळं काही नियोजनबद्ध करून आणि मग ते वेळ देत आहे. कुणीही त्यांच्या नियोजनामध्ये त्यांचं कामधाम सोडून काही काम करत नाही. हे पहिलं वॉर्निंग आहे की आपण आपलं कर्म आणि आपलं काम आपण सोडून अजिबात माझ्याकडे यायचं नाही. आपलं सगळं नियोजन, आपलं आपलं काम धाम सगळं करून, आपला परिवार सांभाळून, आपल्या जबाबदाऱ्या सांभाळूनच आपल्याला या महाराजांच्या या एवढ्या मोठ्या कार्याला आपण या ठिकाणी काय करायचंय ते यायचंय. आणि जर तुम्हाला खऱ्या अर्थाने एकच गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल, मला बोलायचं नव्हतं, मी सरांना सांगितलं मला बोलायचं नाही, परंतु एवढा मोठा परिवार माझ्यावरती प्रेम करतो, माझ्यावरती म्हणण्यापेक्षा माझ्या गुरूंवरती जो माझा जो काय हा असंख्य तरुण वर्ग जो विश्वास ठेवून या ठिकाणी आले, मी त्यांचं खरोखर या दत्तधामच्या वतीने मनापासून आभार मानतो. आणि मी दत्त महाराजांकडे, बाबांकडे सहृदय एकच प्रार्थना आज या ठिकाणी करेल की माझा तरुण, माझी बहीण अतिशय प्रेमात आनंदात राहतो.